श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, या संदेशात तुमचे स्वागत आहे. स्वतः स्वामी तुमच्यासाठी काहीतरी संदेश घेऊन आलेले आहे. या संदेशाला न टाळता संपूर्ण ऐकल्यास स्वामी कृपा प्राप्त होईल आणि तुमच्या इच्छित कार्यात तुम्हाला देव नक्कीच मदत करतील, हीच स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, खूप काही काळापासून तुला मी पाहत आहे. तू ज्या कार्यासाठी खूप काही पुढे येण्याचा प्रयत्न करत आहेस ते कार्य वारंवार तुझ्या हातातून निसटल्यासारखे तुला वाटत आहे. पण भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. या वाक्यावर, माझ्या वचनावर संपूर्ण विश्वास ठेव, कारण माझे कार्य तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे. तुम्ही ज्या कार्यासाठी माझ्याकडे ती प्रार्थना मनोभावे आणि खूप काही आशेने करत आहात तर तुम्हाला त्यात निराशा प्राप्त होणार नाही, हे तर निश्चित आहे. बाळा, तुझे मन वळवणारे आणि तुला तुझ्या कार्यापासून दूर नेणारे तुझे ते शत्रू मी पाहत आहे. त्यांनी तुला खूप काही तुझ्या प्रगतीपासून वंचित करण्याचे ठरवले होते, पण ते त्या कार्यात अयशस्वी, असफल ठरले आहेत. मला माहीत आहे की काही लोकांना तुझी प्रगती बघवत नाहीत. तुझ्यासाठी खूप काही असे यश आलेले त्यांना पाहवत नाही. स्वामी म्हणतात, बाळा, ते जे काही नकारात्मक लोक आहे ज्यांनी तुला तुझ्या कार्यात पुढे येऊ दिले नाही आणि तुझ्या कार्यात वारंवार बाधा आणत राहिले, पण ते त्यांच्या कार्यात असफल का ठरले आहेत हे तुला माहीत असावे यासाठी सांगू इच्छितो. माझा आशीर्वाद निरंतर आणि भगवंताचा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत असल्या कारणाने तुझे कार्य होता होता खूप काही वेगवान गतीने आता पुढे जाणार आहे. ज्या काही अडचणी होत्या, ज्या काही अशा गोष्टी होत्या ज्यामुळे तुला वारंवार त्रास होऊ लागले होते, तुझ्या मनातही ते नकारात्मक विचार घोळू लागले होते, पण आता मात्र तुझ्यासाठी देवांनी असा मार्ग मोकळा केला आहे की आता तुला पुढे चालताना त्यातून त्या लोकांचा त्रास होणार नाही.
जे तुझ्या कार्यात अडथळे आणत होते त्यांना आता देवांनी देवांच्या चमत्काराने तुझ्यापासून वेगळे करण्याचे ठरवले आहे. तुझ्या मनातील त्या शंका आणि ते सर्व काही नकारात्मक जे असेल ते या क्षणाला माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो, कारण येणारे आशीर्वाद हे तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच येत आहेत. स्वामी म्हणतात, देव म्हणतात, बाळा, तुझी वेळ आता परिवर्तित होत आहे. जर आतापर्यंत तुम्ही कठीण काळ पाहिला आहे तर आता ते सर्व काही विसरून जा. दुःख, क्लेश, खूप काही हतबल तुम्ही झाला होतात, तो मागील काळ होता, पण आता तुमचा काळ बदलत आहे. तुमची शुभ वेळ सुरू होत आहे. खूप कठीण प्रसंगातून तुम्ही दिवस काढले आहेत, हे देवांपासून लपलेले नाही. तुम्ही आणि तुमच्या चांगल्या कर्मांनी तुम्ही देवांचे आशीर्वाद प्राप्त करत आहात. आज देखील जो कोणी माझा प्रिय बाळ या संदेशापर्यंत आला आहे त्यासाठी मी सांगू इच्छितो की त्याच्या जीवनात ते अलगद येणारे सुख आता तो अनुभव करणार आहे. ते आनंदी क्षण आणि ते उत्साहाचे वातावरण त्याच्या संपूर्ण कुटुंबात आता प्रसारित केल्या जाणार आहे. देवांची कृपा काय आहे याचा अनुभव तुम्ही आता करणार आहात, कारण तुम्ही निश्चिंत राहावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. जेव्हा तुम्ही निश्चिंत असाल तेव्हा तुम्ही देवाचे ध्यान, नामस्मरण मन लावून करू शकाल. यासाठी देव तुमच्या मागील त्या पीडा, ते कठीण लोक आणि ते त्रासदायक लोक दूर करत आहेत. स्वामी म्हणतात, मागील काळात तो खूप काही दुःखी राहायचा. काही क्लेश आणि काही कटकटी वारंवार झाल्यामुळे तुझ्या मनात ते ताणतणाव आणि खूप काही क्लेश निर्माण झाले होते. त्यामुळे तुला ती प्रगती करण्यात उत्साह नव्हता, तुला तो मार्ग दिसत नव्हता. पण बाळा, आता तुझ्यासाठी देवांनी मार्ग मोकळा केला आहे. तुझ्यासाठी येणारे आशीर्वाद आणि येणारे चमत्कार हे फक्त तुझ्यासाठीच कार्य करत आहे.
तुझ्या अपेक्षा आणि तुमच्या चांगल्या कर्माचे फळ आता तुम्हाला प्राप्त होताना दिसून येऊ लागतील. कारण देव जेव्हा येतात तिथे अंधार राहत नाही. देवांचा दिव्य प्रकाश काय आहे याचा अनुभव तुम्ही घेणार आहात. जर तुम्ही स्वामीप्रिय बाळ असाल, स्वामींची आज्ञा मानत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी देवांची अफाट लीला आणि जे काही अद्भुत चमत्कार आहेत ते तुम्ही मनापासून स्वीकार करा. जेव्हा तुम्ही ते मनापासून येणारे आशीर्वाद आणि चमत्कार स्वीकार कराल तेव्हा खूप काही परिवर्तन होईल, जे तुमच्यासाठी अगदी शुभ आणि तुम्हाला आनंदी ठेवणारे घडेल. स्वामी म्हणतात, बाळा, मनाने हार मानू नको. तुझे कर्तव्य करत पुढे चालत राहा. जेव्हा तुम्ही मनाने खचता तेव्हा तुम्ही सर्वाधिक देवाच्या दूर असता. तेव्हा मनाने खचणे थांबवा आणि कृतीने कार्य करणे सुरू ठेवा. देवाचे नामस्मरण केल्याने तुमच्यातील आत्मबल वाढू लागते. तुम्ही ज्या काही इच्छा अपेक्षा ठेवता त्या देखील पूर्ण होताना तुम्हाला दिसू लागतात. स्वामी म्हणतात, बाळा, यश अपयश हे येणे तर काळावर अवलंबून आहे, तुझ्या कर्मावर अवलंबून आहे. त्या चिंतेत तू किती काय त्रास स्वतःला करून घेणार आहेस. त्या त्रासातून दूर काढणारा माझा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तू ऐकशील त्या क्षणापासून तुझ्यासाठी आनंद आणि आनंदच येत आहे. तुम्ही त्या ठिकाणी प्रगती कराल ज्या ठिकाणी तुमची आजपर्यंत प्रगती थांबलेली होती. बाळा, मला माहीत आहे तुझ्यासाठी येणारे दिवस खूप काही सुखद अनुभव देणारे आहे, तुला आनंदी करणारे आहे. तुझ्या अपेक्षा आणि आशा पूर्ण करणारे आशीर्वाद तुला प्राप्त होत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तू एक माझा मौल्यवान हिरा आहेस. तुझी किंमत मी जाणतो. आता तू निश्चिंत राहा आणि आपल्या कार्यात अधिक मन लावून कार्य करणे सुरू ठेव. बाळा, तुझ्यासाठी येणारा काळ सुख, समृद्धी, ऐश्वर आणि प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणारा आहे. तू दैवी शक्तीवर आणि देवांच्या चमत्कारांवर विश्वास ठेवतो ना? मग तुझ्यासाठी ते सर्व काही घडेल ज्याची तुला अपेक्षा आहे. बाळा, निश्चिंत राहा, तुझे कल्याण होईल. सुख समृद्धी तुला प्राप्त होईल. जीवनात आनंदी आनंद येईल आणि या दिवसात तुला खूप काही आनंदाची बातमीही ऐकायला मिळेल. सुखी राहा. स्वामींचा हा दिव्य आणि आध्यात्मिक संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथे तिथे सर्व काही दुरीत निघून जाईल. ऐकणाऱ्याचे मन पवित्र आणि शुद्ध होईल. तुमची ऊर्जा वाढवणारा हा पवित्र दैवी संदेश तुम्ही ज्या ठिकाणी ऐकत आहात त्या ठिकाणी ती पवित्र ऊर्जा निर्माण होईल, जी स्वामींची पवित्र ऊर्जा आहे. तुमच्या मनातील ते सर्व काही संकल्प पूर्ण होत. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.